नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जीआर हा पाहणार आहोत. नेमकी जीआर शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. वस्तू व सेवा कर महाराष्ट्र विक्री कर न्यायाधिकरण व उपहारगृहासहित विभागामधील एकूण 2592 अस्थायी पदांना दिनांक 28/2/2026 पर्यंत मुदतवाढ देणेबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की वस्तू व सेवा कर विभागामधील एकूण 2592 अस्थायी पदांना दिनांक 28 फेब्रुवारी 2026 पर्यंत मुदतवाढ देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा जीआर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की विक्री कर विभाग 1024/ प्रत क्रमांक 82/विप्र 4 असा आहे. आपण या ठिकाणी जीआर दिनांक पाहू शकता की 4 सप्टेंबर 2025चा हा अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे. मित्रांनो, चला तर याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण संपूर्ण शासन निर्णय जाणून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय वित्त विभागाच्या वरील संदर्भीय क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये वस्तू व सेवा कर महाराष्ट्र विक्री कर न्यायाधिकरण व उपहारगृहासहित विभागातील एकूण 12,252 मंजूर पदांपैकी 515 पदे निरसित करून वाढीव 12,259 इतक्या एकूण पदांचा म्हणजेच 11,563 नियमित पदे व 696 बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाची पदे सुधारित आकृतीबंध मंजूर करण्यात आला आहे. सदर सुधारित आकृतीबंधानुसार मंजूर एकूण 12,259 पदांपैकी वस्तू व सेवा कर विभागास 12,049, महाराष्ट्र विक्री कर न्यायाधिकरणास 95 व उपहारगृहासाठी 115 इतकी पदे मंजूर करण्यात आली असून वस्तू व सेवा कर विभागास मंजूर 12,049 पदांपैकी 677 पदे तसेच उपहारगृहास मंजूर 115 पदांपैकी 19 पदे बाह्य यंत्रणेने भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने बाह्य यंत्रणेने भरावयाची पदे वगळून वस्तू व सेवा कर विभागातील उर्वरित 11,372 इतक्या नियमित पदांचे 8,805 स्थायी व 2,567 अस्थायी पदे तसेच उपहारगृहातील उर्वरित 96 नियमित पदांचे 90 स्थायी व 6 अस्थायी पदे, त्याचबरोबर महाराष्ट्र विक्री कर न्यायाधिकरणास मंजूर 95 नियमित पदांचे 76 स्थायी व 19 अस्थायी पदे असे वर्गीकरण करण्यास संदर्भीय क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे.
त्यानुसार वस्तू व सेवा कर महाराष्ट्र विक्री कर न्यायाधिकरण व उपहारगृह सहित विभागातील एकूण 11,563 नियमित पदांचे वित्तीय विभागाच्या दिनांक 21/6/2006च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार 8,971 स्थायी व 2,592 अस्थायी पदे असे वर्गीकरण करण्यास संदर्भीय क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार वस्तू व सेवा कर महाराष्ट्र विक्री कर न्यायाधिकरण व उपहारगृहासहित विभागातील एकूण 11,563 नियमित पदांपैकी सोबतच्या परिशिष्ट अ, ब व क येथील एकूण 2,592 अस्थायी पदांना वित्तीय विभाग शासन निर्णय क्रमांक पदनी 2016/ प्रत क्रमांक 8/16/आ.पु.क दिनांक 26/8/2025 मधील अटींच्या अधीन राहून दिनांक 28/2/2026 पर्यंत मुदतवाढ देण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की वस्तू व सेवा कर यामधील महाराष्ट्र विक्री कर न्यायाधिकरण व उपहारगृह सहित एकूण विभागातील जे काही 11,563 नियमित पदांपैकी जे काही सोबतच्या परिशिष्टामध्ये जोडलेले अ, ब व क येथील जे काही एकूण 2,592 अस्थायी पदे जी काय आहेत त्यांना 26/8/2025 मधील GR मधील अटींच्या अधीन राहून दिनांक 28/2/2026 पर्यंत मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. म्हणजे की 28 फेब्रुवारी 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे 2592 पदांना. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. वस्तू व सेवा कर विभागातील उपहारगृहाच्या आस्थापनेवरील होणारा खर्च मागणी क्रमांक G1 प्रधान लेखाशीर्ष 2040 विक्री व्यापार इत्यादींवर कर 01 विक्री कर उपहारगृह 2040 0071 01 वेतन या लेखाशीर्षकाखाली त्या त्या वर्षाकरिता मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. सदर आदेश वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक पदनी 2016/ प्रत क्रमांक 8/16 आ.पु.क दिनांक 26/8/2025 अन्वये प्रशासकीय विभागास प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा 202509041403191605 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, हा जो काही शासन निर्णय आहे, GR आहे, हा जर का तुम्हाला डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.